नमस्कार, मी कल्पना, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोबीचे भाजी आवडत नसेल तर ही रेसिपी नक्की तुम्ही करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे कोबी घेतलेला आहे, तर तो असा बारीक कसं लांब कापून घेतला होता, खिसून नव्हता घेतला, कापून घेतलेला आहे बारीक प्रमाणात, अगदी जाड नाही आहे. तर अशा पद्धतीने हा कापून घेतला होता. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा काढून घेतलेला आहे. इथे आपण कोबीला मीठ लावणार आहोत. कोबीला मीठ लावलं की पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला जे सगळे मसाले असू देत किंवा आपण पीठ मिक्स करणार असू देत ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स होतं. आपल्याला वेगळं असं पाणी टाकायला लागत नाही. त्यामुळे कुठलाही कोबीचा पदार्थ असताना जर पराठे असतील तर मग त्याला गरज नाही, त्याला मीठ आपण शेवटला टाकतो. पण कबाब असतील किंवा आपल्याला मंचुरियन करायचे असतील तर आपण मीठ आधी लावून ठेवलं की त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपण सगळे मसाले वगैरे पीठ मिक्स करू शकतो. आता इथं आपण मीठ लावलं. आता इथे एक मोठा बटाटा खिसून वरचं साल काढून स्वच्छ धुवून हा मोठ्या खिसणीने खिसून घेतलेला आहे, तो आपण याच्यात टाकणार आहोत. इथे एक कांदा घेतला होता, तो स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकला. आता हा ठेचा आहे ज्याच्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची टाकली होती आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि हे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, आपण ठेचा टाकलेला आहे. थोडंसं मिरची पावडर टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं, थोडंसं चाट मसाला टाकायचा, थोडासा गरम मसाला टाकायचा, थोडीशी धने पावडर.
थोडं
तर आता आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला आता 2 ते 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, अर्धी वाटी बेसन पीठ. आता हे आपलं टाकून झालेलं आहे. तर हे पूर्ण आपण हातानेच मिक्स करणार आहोत. हाताने छान आपल्याला ह्याचा घट्टसर गोळा मळायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं की त्याला पाणी खूप जास्त सुटले तर तुम्ही अजून थोडंसं बेसन टाकलं किंवा थोडं कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालू शकतो. पण इथे तुम्ही बघू शकता आपल्याला जास्त असं वरतून पाणी टाकण्याची गरज नाही आहे आणि अशा पद्धतीने आपण हे मळून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याचे कबाब बनवता येतील इथपर्यंत हे जास्त असं ओलंही नाही आहे आणि जास्त असं घट्टसरही नाही आहे. तर आपण ह्याचे कबाब बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने थोडंसं असा गोल एक गोळा घ्यायचा आणि असं प्रेस करून अशा पद्धतीने आपण हे कबाब बनवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती तुम्ही घालू शकता, माझ्याकडे इथे नव्हती त्याच्यामुळे मी टाकलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे कबाब बनवून घेतलेले आहेत. तर इथे बाजूला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकून बघितलेलं आहे. तर आपलं छान तेल गरम झालेलं आहे.
आपण आता हे काढून घेऊया. आता आपण जे कबाब बनवून घेतले होते ते अशा पद्धतीने आपण एक एक करून तेलामध्ये तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे 3 कबाब टाकलेले आहेत. त्याच्यामुळे असे सुटसुटीत जर तळले तर व्यवस्थित ते तळले जातात आणि ते तळताना गॅस नेहमी मीडियम ठेवायचा, हाय ठेवायचा नाही, कारण ते करपू शकतात. वरून आपण ह्याच्यामध्ये कोबी असल्यामुळे वरून कोबी करपू शकतो आणि आतून मात्र तसंच कच्चं राहू शकतं, खरपूस असं भाजलं जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं, गॅस हा मीडियम ठेवायचा आणि असा मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने आपले हे कबाब आपण तळून घेणार आहोत दोन्ही साईडने. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपले अशा पद्धतीने हे कबाब आपले तळलेले आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहेत. तर आपण आता हे काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आता हे दुसरे जे राहिलेले कबाब होते ते इथे आपण तळून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण सगळे कबाब तळून घेणार आहोत. तर इथे आपले सगळे कबाब तळून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता कलरही अगदी मस्त आलेला आहे, जास्त करपलेही नाही आहेत आणि असे कच्चेही राहिले नाही आहेत. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. मुलांना प्रचंड आवडतात. मुलांना जर भाजी खायला आवडत नसेल तर हा उत्तम पर्याय आहे, त्यांना आपण करून देऊ शकतो. आणि याच्यामध्ये आपण मैद्याचा वापर केलेला नाही आहे, तर बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी, तुम्हाला आवडली का? तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत.